शिंदखेडा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौफुलीवर शरद पवार गटाचे व राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामांच्या केलेल्या बेताल वक्तव्यासंदर्भात भाजपा व विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या वतीने त्यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करून निषेध नोंदवण्यात आला आहे. या प्रसंगी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आव्हाड यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेस जोडे चप्पल मारून आंदोलन करत प्रतिकात्मक फलक जाळून निषेध व्यक्त केला आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात घोषणाबाजीही करण्यात आली आहे.
चौफुलीवरती भारतीय जनता पार्टी शिंदखेडा, बजरंग दल शिंदखेडा आणि अखिल भारतीय विश्व हिंदू परिषद संघ शिंदखेडा आणि युवा मोर्चा शिंदखेडा यांच्या वतीने प्रभू श्रीरामावर आक्षेपार्ह आणि राक्षसी बुद्धीचे वक्तव्य करणाऱ्या जितेंद्र आव्हाड याचा जाहीर निषेध करण्यात आला. त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून एक आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं, निषेध आंदोलन. मी या अशा क्रूर आणि राक्षसी बुद्धीच्या जितेंद्र आव्हाड सारख्या माणसाला मी या निमित्त या ठिकाणी जाहीर त्याचा निषेध करतो.
त्यांनी खेद व्यक्त केलेला आहे या वक्तव्यावर, याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
खेद व्यक्त करून काही उपयोग होत नाही. आपण एक राजकीय एक चांगल्या प्रवाहातले व्यक्ती आहेत. आपल्याकडनं अशी अपेक्षा एका धर्माच्या, ज्या धर्माला पूर्ण भारतात नव्हे जगात ज्या प्रभू श्रीरामाला एक चांगली त्या प्रभू श्रीरामाची प्रतिमा या धर्मामध्ये आहे आणि तुम्ही असं आक्षेपार्ह वक्तव्य करणार, या वक्तव्याला त्याच्यानंतर माफी मागणारा, या वक्तव्याला माफी नाहीच असं त्यांनी वक्तव्य केलं. माफी मागून काही उपयोग होत नाही, त्याचा निषेध होणारच. पूर्ण भारतामध्ये त्याचा निषेध होत आहे. त्याच प्रकारे आम्ही देखील शिंदखेडा शहरामध्ये या जितेंद्र आव्हाडाचा या ठिकाणी निषेध केला आहे.
राज्यामध्ये ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो त्या ऐतिहासिक तीर्थक्षेत्राच्या उद्घाटनकडे आपण वाटचाल करत असताना आपल्या राज्यामध्ये काही हिरवे बांडूळ जन्माला आलेले आहेत. त्या हिरव्या बांडुळांचं नाव घ्यायची गरज नाही, कारण त्यांची लायकी नाहीये. त्यांनी आपल्या महापुरुषावर असे घोषणा केलेली आहे, चुकीचे वाक्य केलेले आहेत, त्याच्या आपण त्यांचा जाहीर निषेध करतोय. लाखो शेतकऱ्यांतर्फे, भारतीय जनता पार्टीतर्फे, धुळे जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टी, किसान मोर्चा, विविध संघटना, सेल, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल अशा हिरव्या बांडगुळांना ठेचल्याशिवाय भारतीय जनता पार्टी स्वस्थ बसणार नाही. तमाम भारतातील हिंदू नागरिकांतर्फे, समस्त संघटनांतर्फे हिरव्या बांडगुळचा मी जाहीर निषेध करत आहे. या आव्हाडला अ काढून फक्त झ.
लावा अशी अवस्था त्याची झालेली, ज्याची लायकी नाही त्याचं नाव घ्यावं, याचा मी जाहीर निषेध करतो. लाखो शेतकऱ्यांचा जय जवान जय किसान.
यावेळी भाजपा शहर अध्यक्ष प्रवीण माळी, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष सूरज देसले, माजी नगराध्यक्ष प्रकाश पाटील, माजी नगरसेवक विनोद पाटील, माजी नगरसेवक दीपक चौधरी यांसह आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी भूषण पवार, Maza Maharashtra News, शिंदखेडा.